तर आता आम्ही पोहोचलो आहे शेतात. आज यायचं तर नव्हतं शेतामध्ये, नागपंचमी आहे आणि तिथे मंदिर आहे, तिथे जायचं आहे पूजा करायला. आमच्या शेताच्या बाजूलाच आहे नागोबाचं मंदिर आहे. तर काका घरी गेलेले आहे. काका आले की आम्ही जाऊ पूजा करायला. हा इथे कार्तिक बसला आहे. पाऊस खूप सुरू आहे, त्यामुळे सर्व ओलं आहे. वारा पण आहे, थंडी लागत आहे खूप. हां, इथंच थांबावं लागेल, नाही तर उंदीर घुसन. आम्ही उंदरामुळे खूप त्रस्त आहे.
तुला करून देऊ
चेअर हो कट नाही करता येत, म्हणून आम्हाला इथं काहीच ठेवता येत नाही आहे. जेवणाचा डबा सुद्धा आणला का त्याला सुद्धा काहीतरी करून ठेवते ते. बघा वारा किती सुरू आहे, एवढी थंडी लागत आहे.
आज का नाही आणलं तुझ्याकडे?
खूपच चुकलं ना, लक्षात नाही आलं माझ्या.
मी घालून दिसत नाही का लक्षात नाही?
तर तुम्हाला जास्तच थंडी लागते, तुम्हाला उन्हाळ्यातही थंडी लागते. सुकी झाली, स्वेटर घालून नाही आली. एवढा वारा आहे थंडगार आणि पाऊस पण सुरू आहे आणि थंडी लागत आहे आता. चुलीजवळ. हा हो, तिथंच चुलीजवळच आहे ना थंडी. थांबा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता आम्ही नागोबाच्या मंदिरमध्ये जात आहे पूजा करायला. काकाची वाट बघत आहे, पण काकाला बहुतेक वेळ असेल, कारण आम्हाला पण घरी जायचं आहे. पाऊस पण येत आहे, थंड वारा पण आहे. तसं पण शेतात काही काम नाही, कारण आज नागपंचमी असल्यामुळे जमिनीला वरखार काहीच नाही करता येत ना, त्यामुळे थांबणे काही अर्थ नाही आहे. त्यामुळे आता आम्हीच पूजा करून घेतो, तिथे जातो. काका येतील तेव्हा येतील, कारण काकाला पण घरी पूजा वगैरे करायची आहे, त्यामुळे वेळ लागेल असं यायला. अगरबत्ती तर मग तिथून आल्यावर इकडे लावू ना, की तिकडे लावायची, पण घेऊन घेते मग तिथली. पायीच चला ना, जाऊ चालत चालतच.
तर चला तर मग जाऊ पूजा करायला. बघा खेकडे, खेकडा कसा बाहेर निघाला. गेला आतमध्ये मला बघून बिचारा. काही पिशवी टाकली. चला, मागच्या वर्षी नागपंचमीला आम्हाला साप दिसला होता, प्रत्यक्ष दर्शन दिलं सापाने. पाऊस खूप सुरू आहे इकडे, त्यामुळे सर्व पाणी साचले आहे रोडवरती पण. सोयाबीन खराब झालं.
नाही, दोन आहे का?
एकच आहे. हा,
काय घेत नाही.
काहीच नाही तिथे, काही लावून द्यावं लागेल. टमाटरच लावून देऊ, नाही तर नाहीतरी खाली पट्टी जाण्यापेक्षा रोप तर एवढं मोठं आहे ना आपल्याजवळ. कशी दाखवते ती विहीर किती खाली आहे पाणी येणार, हातानं पण काढू शकतो पाणी. ही पण सोयाबीन छान आहे. ही पण फक्त तिथेच थोडीशी गडबड झाली. तर इथं विकतचं सोयाबीन पेरलेलं आहे, म्हणजे कंपनीची बॅग. घरचं हो ना, किती फरक पडतो. आणि हे घरचं बियाणं, घरी आलं सोयाबीन जे ठेवलं होतं पेरणीसाठी ते बघा. आणि ते आधी दाखवलं की हे बॅगचं बियाणं म्हणजे काय, त्याच्या घरचंच पेरलेलं बरं, हमखास निघतेच. चला आलो जवळच मंदिराच्या, आणि आमच्या शेताला लागूनच मंदिर आहे. हे मग तिथे जाऊ पूजा करायला, त्यानंतर मग शेतात करू पूजा. इथे हो, तिथे म्हणजे कसं काय?
आपली शेताची पेरणी करते तेव्हा पूजा करते.
हा नाला. गावातले येत असेल ना सर्वच.
तर आता आलो आम्ही पूजा करून तिथून. तिथला व्हिडिओ काही काढला नाही. हां, हो, टाकलं बगीच्यात. हे करून या.
इकडे इकडे आणलं.
टाकलं ना आतमध्ये.
ते तिकडे कोटीकडे की इकडे मागं
हो, कोटीकडे पण, तिकडे पण, मागे पण, कुटाराकडे पण टाकलं.
कुटारावर.
एकदम आतमध्ये नाही गेली पण टाकलं, तिकडे गेली. तर आता सगळीकडे प्रसाद वगैरे ठेवला आहे नागपंचमीचा. पूजा वगैरे झाली, छान वाटलं. तिथला व्हिडिओ काढला नाही, गावातले लोक होते, मला वाटलं पागल झाली का हे बाई, एकटीच बडबड करत आहे कॅमेरासोबत, मोबाईलसोबत, म्हणून मी व्हिडिओ काढलाच नाही तिथला. वाटलं काहीतरी सण असल्यासारखं वाटत आहे, नाहीतर आजकाल हे सगळं प्रथा कमी कमी होत चालल्या. नवीन पिढी तर बिलकुल लक्ष देत नाही, काहीच कळत नाही नागपंचमी काय कसं असते. नागोबा, नागाला, सापाला नाग पण म्हणते, नागोबा म्हणते, हे नाव सुद्धा नाही. आपलं कर्तव्य आहे त्यांना सांगण्याचं, आपणच नाही सांगणार तर त्यांना कसं कळणार आहे. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आता तुम्हाला मी दाखवते एक जादू. बघा जादू, हां, हे बघा, रोज आमच्या पिशवीमध्ये घुसते आणि काही ना काही करून ठेवते पराक्रम. इथे पण काहीतरी हे, अरे खूप काही काही कापून ठेवलं, चांगल्या चांगल्या पिशव्या कापून ठेवल्या, ताडपत्री. काय करायचं आता यांचं.